आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. महिलांनी शासकीय योजनांचा लाभ मिळवून सक्षम व स्वावलंबी बनावे: नामदार सुरेश भाऊ खाडे. भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग मिरज शहर यांच्या वतीने शास्त्री चौक वांडरे ट्रेडर्स इथे महिलांना शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी शिबिर घेण्यात आले. या शिबिरास मंत्री कामगार तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले की, राज्यात महायुतीचे तर केंद्रात भाजपाचे सरकार सत्तेत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्यातील महायुती तर केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्य महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या असून त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत राज व ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात शिबिराचं आयोजन करण्यात आले. तेव्हा महिलांनी शासकीय योजना समजावून घेऊन त्या योजनांचा लाभ घेऊन सक्षम आणि स्वावलंबी बनावे असे आवाहन करत योजनांचा लाभ मिळवत असताना कोणत्या अडचणी आल्यास आम्हास निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून त्यांच्या अडचणींचे निराकरण करण्यात येईल असे आश्वासनही पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिले. यावेळी उपस्थित महिलांनी शासकीय योजनांसंबंधी माहिती दिली जाते, परंतु योजनेचा लाभ देत असताना बँकांकडून मोठ्या प्रमाणात अडवणूक होत असल्याचं सांगण्यात आले. त्यानंतर महिलांना योजनाचा लाभ घेत असताना अडचणी आल्यास त्यांनीही जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या शिबिरास भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग मिरज शहरचे पदाधिकारी, अधिकारी, भाजप पदाधिकारी आदींसह अमोल थोरवे, विजय वांढरे, सतीश दुर्गाडे, प्रसन्ना चिपलकट्टी, सुनीता वांढरे, धनंजय कुलकर्णी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारं एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र, मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.